डॉक्टर होण्याची स्वप्न उराशी बाळगून प्रचंड मेहनत घेतलेल्या साधारण चोवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य संकटात सापडले. नीटच्या काही परीक्षा केंद्रांवर पेपर लीक झाल्यानं हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलंय. यावर आठ जुलै रोजी सुनावणी होणार आहे. मात्र तत्पूर्वी ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा पुन्हा घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आधी दिलेली परीक्षा रद्द झाली असून आता तेवीस जून रोजी त्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार आहे. चार जूनपासून सुरू झालेला नीट परीक्षेचा हा गोंधळ सोप्या भाषेत नीट समजून घेऊया. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. भारतात डॉक्टर व्हायचं असेल तर या शाखेत प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थी पात्र आहे का याची परीक्षा घेतली जाते. यालाच नीट म्हणजेच राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा असं म्हटलं जातं. ही, ही परीक्षा नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात नेटमार्फत आयोजित केली जाते. एकूण सातशे वीस गुणांच्या या परीक्षेत भौतिकशास्त्रासाठी एकशे ऐंशी, रसायनशास्त्रासाठी एकशे ऐंशी आणि जीवशास्त्रासाठी तीनशे साठ गुणांचे प्रश्न सोडवावे लागतात. यंदा रविवार पाच मे दोन हजार चोवीस रोजी नीटची परीक्षा झाली. पाचशे एकाहत्तर शहरांमधील चार हजार सातशे पन्नास केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. एकूण तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थी परीक्षेला बसले होते. चार जून रोजी परीक्षेचा निकाल लागला. त्यानुसार तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विशेष म्हणजे या परीक्षेत सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले. सदुसष्ट विद्यार्थ्यांपैकी सहा टॉपर एकाच परीक्षा केंद्रावरील होते. गेल्या वर्षी केवळ दोन विद्यार्थी टॉपर बनले होते, म्हणजे त्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले होते. यंदा ग्रेस मार्क घेऊन एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली वीस लाख अडतीस हजार पाचशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी केवळ दोन विद्यार्थ्यांना सातशे वीस गुण मिळाले होते. मात्र यंदा पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक झाला. सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. यामुळेच परीक्षेत काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे एखाद्या परीक्षा केंद्रावर पेपर देण्यास विलंब झाल्यास किंवा विद्यार्थ्याला पुरेसा वेळ न दिल्यास त्याला नुकसान भरपाई म्हणून काही अतिरिक्त गुण दिले जातात. यालाच ग्रेस मार्क्स असं म्हटलं जातं. पण अशी स्थिती फारच क्वचित असते. पण यंदा अशा प्रकारे एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना सातशे अठरा ते सातशे एकोणीस इतके ग्रेस मार्क देण्यात आले. परीक्षाच सातशे वीस गुणांची आहे, मग ग्रेस मार्क मिळून सातशे एकोणीस मार्क्स इतक्या विद्यार्थ्यांना कशाच्या आधारे मिळाले हा कळीचा मुद्दा बनला होता. यावर बोट ठेवत सर्वोच्च न्यायालयानं ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचा आदेश दिला आहे. तर इतर याचिकांवरील सुनावणी आठ जुलै रोजी होणार आहे.
दरम्यान अशा प्रवेश प्रक्रियेतून गुन्हेगारी मार्गाने डॉक्टर झालेले समाजासाठी घातक ठरणार नाहीत का, अशी मार्मिक टिप्पणी खुद्द सर्वोच्च न्यायालयानं केली आहे.
त्यामुळं डॉक्टर बनण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मुलांचं भवितव्य अधांतरी बनलंय.
यामध्ये गोव्यातील विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसंच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.